काय गो, काय झालं? काय झालं त्याच्यात?
ही तर निलिमा काकूंची बॅग आहे ना?
आ- आई.
काय बोलली तुमची सून आता?
हे पहा निलिमाताई, माया सुनेने मला काहीच सांगितलेलं नाहीये.
कशाक मका दुर्बुद्धी झाली आणि मी तुमच्या नादाक लागलंय.
माझ्या नादी लागल्या तुम्ही?
होय तर.
माझ्या एकटीची आयडिया होती का? तुम्ही पण होत्या ना सामील त्याच्यामध्ये? हा? पैसे कोणी चोरून आणले होते तुम्हीच ना?